नमस्कार, मी वैभव छाया. 2 आठवड्यांपूर्वी लाडकी बहीण योजना आणि लाडका भाऊ योजनेनं अख्ख्या महाराष्ट्रात धुरळा उडवून दिला होता. सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये जबरदस्त कलगीतुरा रंगला. राज्यभरातील कोट्यवधी महिलांनी या योजनेसाठी स्वतःची नाव नोंदणी देखील केली आहे. या योजनेला मिळणारा भरघोस पाठिंबा पाहता एकनाथ शिंदे जरा थोडेसे सुखावलेच असतील. राज्याच्या तिजोरीवर किती मोठा ताण पडणार आहे की ही योजना फक्त निवडणुकीपुरतीच आहे की महिलांना खरंच नियमितपणे पैसे मिळतील हे खूप नंतरचे विषय. पण जेव्हा मी हा विषय आपल्या चॅनलवर घेतला होता तेव्हा या संदर्भात एक गोष्ट आवर्जून नमूद केली होती आणि ती गोष्ट म्हणजे लाडकी बहीण योजनेच्या जाहिरातबाजीची. आणि आज या संदर्भातील एक मोठी चलाखी किंवा आपण असं म्हणूया एक मोठा घोटाळा सरकारनं केला असल्याचं आता उघडकीला आलेलं आहे. हा घोटाळा थोडा थोडका नाही तर तब्बल 270 कोटी रुपयांचा आहे. किती? 270 कोटी रुपये. त्यावरच आज चर्चा करूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण या घोटाळ्याचे पुरावे तुम्हाला पाहता येतील. महायुती सरकारनं केलेल्या लोकप्रिय घोषणा या लाडक्या बहिणीसाठी किंवा भावासाठी नाही तर त्यांच्या लाडक्या सत्तेसाठी आहे. त्यांना त्यांच्या प्राणाहून प्रिय अशा मंत्रिपदासाठीच आहेत. आणि हे सर्व जर अबाधित राखायचं असेल तर निवडणुकीत जिंकून येणं खूप गरजेचं असतं. निवडणूक म्हटली की प्रचार आला, प्रचार म्हटला की खर्च आला. पण ज्या लोकप्रतिनिधींना स्वतःच्या कामावर विश्वास असतो, ज्या लोकप्रतिनिधींनी मतदारसंघाची बांधणी केलेली असते, ते लोकप्रतिनिधी मात्र निर्धास्त असतात. पण ज्या आमदार आणि खासदारांना ठाऊक असतं की आपण कुणाच्या तरी प्रतिमेवर पोचलो गेलेलो आहोत, आपल्या पक्ष संघटनेच्या बळाशिवाय आपलं अस्तित्व हे पूर्णतः शून्य आहे, आपल्या पक्षाच्या संघटनेच्या नेतृत्वाशिवाय आपलं स्थान डळमळीत आहे, तेव्हा आणि तेव्हाच पैशांचा आमिष दाखवून लोकांना आपलंसं करण्याचा घाणेरडा प्रकार या राजकारणात जन्म घेतो. महाराष्ट्र शासनाच्या लाडका भाऊ आणि लाडकी बहीण योजना दुसरं तिसरं काही नसून तशाच प्रकारचं आमिष आहे. पण या आमिषामागं एक खूप मोठा भ्रष्टाचार घडत होता आणि तोही सरकारी कागदपत्रांचा, कायदेशीर पळवाटांचा मुलामाल लावून तब्बल 270 कोटींचा भ्रष्टाचार हा तिथे जन्म घेत होता. त्या भ्रष्टाचाराच्या बाळाची डिलिव्हरी ही काल परवाच झाली आहे आणि त्यावरच आज बोलणं खूप गरजेचं आहे. जसं मी मगाशीच म्हटलं की निवडणुकीचा प्रचार म्हटला की मोठमोठी यंत्रणा वापरण्याचे दिवस सध्या आहेत आणि या यंत्रणांसाठी भरमसाठ पैसा अगदी पेट्रोलसारखा ओतावा लागतो आणि राजकारणी हा पैसा काही स्वतःच्या खिशातून देत नाहीत. तेच आता महायुतीचे तीनही घटक पक्ष करत आहेत हे दिसायला लागलंय. महायुतीतील तीनही पक्षांना निवडणुकीपूर्वी स्वतःचा प्रचार करण्यासाठी आवश्यक असलेला निधी या योजनेच्या प्रसार प्रसाराच्या नावाखाली सरकारी तिजोरीतून काढून घेतलाय आणि हा निधी म्हणजे 1-2 कोटी नाही तर तब्बल 270 कोटी रुपयांचा निधी आहे. म्हणजे एक प्रकारे सरकारच्या तिजोरीवर महायुतीनं हा मारलेला हात आहे.
पुरावा म्हणून महाराष्ट्र शासनाचा हा शासन निर्णय पहा. हा शासन निर्णय महाराष्ट्र सरकारच्या माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाद्वारे विशेष प्रसिद्धी मोहीम राबवण्यासाठी माध्यम आराखडा तयार करण्यास व त्यासाठी येणाऱ्या 270 कोटी 5 लाख इतक्या अंदाजित खर्चास प्रशासकीय मान्यता देण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. यातली प्रस्तावना काय म्हणते ते पहा. नुकत्याच विधिमंडळात मांडण्यात आलेल्या अर्थसंकल्पामध्ये विविध लोकाभिमुख योजना राबवण्याचा निर्णय शासनाद्वारे घेण्यात आला आहे. त्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना आदी विविध योजनांचा समावेश असून या योजनांची माहिती जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रभावी प्रसिद्धी मोहीम राबवण्याचे निर्देश माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिलेले आहेत. आता शासन निर्णय काय तो पाहूयात. सन 2024-25 या आर्थिक वर्षामध्ये शासनाच्या विविध योजनांची व्यापक प्रचार व प्रसिद्धी करण्यासाठी आखण्यात आलेल्या विशेष प्रसिद्धी मोहिमेकरता तयार केलेल्या माध्यम आराखड्यास तसेच तो राबवण्यासाठी येणाऱ्या अंदाजे 270 कोटी 5 लाख रुपये इतक्या खर्चास मान्यता देण्यात येत आहे. आता या पैशातून सरकार कुठे आणि कशी जाहिरातबाजी करणार आहे तर त्याची एक यादी पाहूयात. यामध्ये शासकीय संदेशांची निर्मिती, संदर्भ साहित्याची निर्मिती करणं, मुद्रित, दृकश्राव्य, TVC, सेलिब्रिटीसह TVC, audio jingles, spot, लघुपट, माहितीपट आदींची निर्मिती करणे, राज्यातील आणि राज्याबाहेरील महत्त्वाच्या महानगरांमध्ये मुद्रित माध्यमांद्वारे प्रसिद्धी या सर्वांसाठी मिळून एकूण 270 कोटींचा खर्च महायुती सरकारला करायचा आहे. यासाठी सरकार सर्व प्रकारची इलेक्ट्रॉनिक माध्यमं वापरणार आहे. अगदी कम्युनिटी रेडिओ सुद्धा वापरणार आहेत. म्हणजे दूरवरच्या आदिवासी पाड्यांमध्ये राहणाऱ्या आदिवासी महिलांना सुद्धा जाहिरात नीट ऐकू गेली पाहिजे, त्यांच्यापर्यंत जाहिरात पोहोचली पाहिजे. योजनेचा लाभ मिळो न मिळो पण त्यांच्यापर्यंत जाहिरात जरूर पोहोचली पाहिजे असं सरकारचं धोरण आहे. याशिवाय सिनेमागृह, ST depot, स्थानिक केबल वाहिन्या आणि लोकल ट्रेनमधून ऑडिओ मेसेजेस, अनाउन्समेंटमधून ऑडिओ मेसेजेस अशा अनेक ठिकाणी आता फक्त महायुतीच्या जाहिराती ऐकू आल्या तर तुम्हाला नवल वाटायला नको. थोडक्यात हे 270 कोटी रुपये शासनानं ऐन निवडणुकीच्या तोंडावर स्वतःचा प्रचार राज्याच्या कानाकोपऱ्यात कसा करता येईल यासाठी कायदेशीर पद्धती वापरून तुमच्या आमच्यासारख्या टॅक्सपेयरच्या पैशांवर दरोडा घातलाय. हे तुम्हाला जर फारसं महत्त्वाचं वाटत नसेल तर एकदा गणित करून पहा. महाराष्ट्रासारख्या राज्याची विधानसभा निवडणूक लढवायला 270 कोटी रुपये ही खूप मोठी रक्कम होऊन जाते. शासनाला योजना राबवायच्या आहेत की स्वतःची जाहिरातबाजी करायची आहे हा प्रश्न उभा राहतो. ट्रेन, बसेस, हायवेजवर जे मोठमोठे होर्डिंग लागतील त्यातून सरकारला स्वतःचा ब्रँड चमकवायचा आहे, जे पूर्णतः अनैतिक आहे. म्हणजे हे कसं झालं की मदत द्यायची 1500ची आणि जाहिरात करायची 270 कोटींची. तुम्हाला तरी हे पटतंय काय, एकदा विचार करून पहा. शासनाचा हा निर्णय महाराष्ट्र शासनाच्या वेबसाईटवर उपलब्ध आहे, तिथे तुम्ही तो पाहू शकता.
स्वतःच्या प्रचारासाठी महायुतीनं सरकारच्या तिजोरीवर 270 कोटींचा दरोडा घातलाय. सरकारचं काम असतं योजनांची आखणी करणं, त्यांची अंमलबजावणी करणं आणि त्या योजनेचा लाभ समाजातील प्रत्येक शेवटच्या घटकांपर्यंत पोहोचावा यासाठीची शक्य ती सर्व उपाययोजना करणं. पण आत्ताचं महायुती सरकार ते करतंय का हा माझा मुख्य प्रश्न आहे. कोणत्याही राज्याचं सरकार हे वेलफेअर स्टेट गव्हर्नमेंट असतं, कल्याणकारी राज्य असतं, याचा विसर महायुतीला पडलेला आहे. आणि दुर्दैवाची गोष्ट म्हणजे यावर महाविकास आघाडी देखील तोंडात मिठाच्या गुळण्या धरून गप्प आहे. असो, फार बोलणं उचित होणार नाही. पुरावा आणि विश्लेषण तुमच्या समोर आहे, तुम्हीच प्रश्न विचारले पाहिजेत. धन्यवाद. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. Thank you.